तुम्ही पाहत आहात News Times Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
या ठिकाणी बजावलेला आहे. आणि विशेष म्हणजे सकाळपासून सर्व मतदान केंद्रावर लाडकी बहीण ज्याला म्हटलं जातं त्या महिलांची अतिशय गर्दी त्या ठिकाणी आहे. प्रचंड उत्साह महिलांमध्ये मतदान करण्याचा त्या ठिकाणी दिसत आहे आणि शांततेमध्ये सर्व मतदान या ठिकाणी सुरू आहे.
हो, एकंदरीत महायुती.
बघा, असा जर ट्रेंड या ठिकाणी मी जो पाहतो आणि लाडक्या बहिणीचा जो प्रतिसाद महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे, निश्चितच या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने आणि सर्व आमचे महायुतीचे कार्यकर्ते एका दिलानं एका जीवानं या निवडणुकीमध्ये सामोरे गेलेत. निश्चित याचं फळ प्रचंड असं बहुमत महायुतीला मिळण्यामध्ये होईल. किमान एकशे नव्वद ते दोनशे जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील.
हो, प्रथमच दोन शिवसैनिक या अ, या मतदारसंघात आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाही अ, उमेदवार इथं आहे आणि शिंदे साहेबांचा जे आहे. एकंदरीत याच्यावर मतदानावर काही परिणाम होईल का?
नाही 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 बा, खरी शिवसेना जी आहे बाळासाहेबांची, त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण होती. आज तो धनुष्यबाण आमच्याकडे आहे. बाळासाहेबांनी ज्या पक्षाला शिवसेना नावाची चार अक्षरं दिले तेही आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेबांचे विचार तेही आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेबांचा फोटोसुद्धा आमच्या बॅनरवर त्या ठिकाणी आहे. तिकडे मात्र त्यांच्यासोबत सगळे काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो त्यांच्या बॅनरवरती आहेत. उलट त्यांची निशाणी त्यांच्याजवळ नाही आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये कुठलाही संभर संभ्रम नाही. ओरिजिनल शिवसेना ही आमच्या एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये असलेली धनुष्यबाण निशाणीवालीच खरी शिवसेना लोक मानतात आणि म्हणूनच लोकसभेला उबाठाच्या शिवसेनेपेक्षा या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला धनुष्यबाणालाच लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यांचा उमेदवार या जिल्ह्यामध्ये पराभूत झाला आणि या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी विजयी झालो.